सध्याची कोरोनाची स्थिती पाहता अत्यंत बिकट झालेली आहे. तसेच ग्रामीण भागात सुद्धा कोविड नाईन्टीनने आपले पाय पसरवले आहे. याकडे पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेने लक्ष देऊन वेगवेगळे उपक्रम राबवून असा, असा निर्णय घेतला की या उपक्रमामध्ये अन्वी व मिर्झापूर येथे छोट्या मोठ्या गावांमध्ये जाऊन सॅनिटायझरची फवारणी करण्यात आली व मास्क व सॅनिटायझर घरोघरी जाऊन वितरण करण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यात पर्यावरण संवर्धन संस्था हा उपक्रम राबवणार आहे. तीस एप्रिल रोजी अन्वी व मिर्झापूर येथे सॅनिटायझरची फवारणी करण्यात आली व मास्क व सॅनिटायझर बॉटल वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, राजेश रायबोले, प्रवीण वाघमारे, विवेक प्राकृत, योगेश तायडे, प्रफुल्ल सदाशिव, वैभव ठाकरे, बुद्धपाल नाईक यांनी संस्थेने दिलेल्या माहितीनुसार उपक्रम राबविण्यात मदत. संपूर्ण जिल्ह्यात हा उपक्रम स्वखर्चाने राबविला जाणार आहे, अशी माहिती पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी दिली आहे. व आपल्या परिसरामध्ये हा उपक्रम राबवायचा असेल तर संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र कुमार सदाशिव यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे व गरजू लोकांना भोजन उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. Vidarbha news bureau, Borgaon Manju.